संपूर्ण महाराष्ट्रात छावा चित्रपट प्रदर्शित झाल्यानंतर मोगल सम्राट औरंगजेब यांची छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील खुलताबाद शहरात असलेली कबर हटवण्याची मागणी वाढली आहे. त्यासाठी संपूर्ण महाराष्ट्रात बजरंग दल, विश्व हिंदू परिषद व अन्य हिंदुत्ववादी संघटनांकडून आंदोलने करण्यात आली. नागपूरमध्ये आंदोलन करताना वातावरण चिघळले व दंगल निर्माण झाली. पुण्यातील पतित पावन संघटनेने देखील आंदोलन केले. औरंगजेब याची कबर हटवण्याच्या मागणीसाठी शासन गंभीर दखल घेत नाही, त्यामुळे कार सेवा करून कबर उद्ध्वस्त करू असा इशारा यावेळी देण्यात आला. विशेष म्हणजे आंदोलन करताना औरंगजेबच्या फोटोऐवजी आंदोलनकर्त्यांनी चक्क बहादूर शाह जफर यांचा फोटो जाळला. ज्यांना औरंगजेब आणि बहादूर शाह जफर यांच्यातला फरक माहीत नाहीत ते आता आंदोलन करत आहेत. त्यावरून हे आंदोलन कोणाच्या तरी दिमाखाची खुरापत आहे हे समजते. बहादूर शाह जफर हे थोर स्वातंत्र्यसेनानी होते. त्यांनी अठराशे सत्तावन्नच्या पहिल्या भारतीय स्वातंत्र्य संग्रामाचे नेतृत्व केले होते. त्यात भारतीयांचा पराभव झाला. त्यावेळेस बहादूर शाह जफर हे दिल्लीच्या हुमायूच्या मकबऱ्यात आश्रयाला होते. त्यावेळेस त्यांची दोन मुले होती. इंग्रजांनी त्यांच्या दोन्ही मुलांचे सर कलम करून त्यांच्या समोर पेश केले. त्यानंतर मेजर हडसन नावाचा एक अधिकारी त्यांना अटक करण्यासाठी हुमायूच्या मकबऱ्यात पोहोचला. हडसन हा उर्दूचा जाणकार होता. बहादूर शाह जफर हे एक चांगले उर्दू कवी असल्याने त्यांनी त्यांना एक शेर सांगितले. दम में दम नहीं खैर मांगो जान की, ऐ जफर ठंडी हुई अब तेग हिंदुस्तान की. यावर बहादूर शाह जफर यांनी लगेच त्याला आपल्या शायरीतून उत्तर दिले. ते म्हणाले, हिंदू म्हणजे भारतीय, हिंदू में बू रहेगी जब तक ईमान की, तख्त ए लंदन चलेगी तेग ए हिंदुस्तान की. हा शायरीचा जबाब सुनून त्या इंग्रज माथ्याचं अधिकाऱ्याचं माथं फिरलं. त्याने त्यांना अटक केली. त्यावेळेस अटक केल्यानंतर त्यांना भारतात ठेवण्यात आले नाही. त्यांना त्यावेळेच्या ब्रह्मा म्हणजे आजच्या म्यानमार येथे कैद करण्यात आले. तेथेच त्यांचा मृत्यू झाला. काही महिन्यापूर्वी भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सुद्धा म्यानमारमध्ये जाऊन बहादूर शाह जफर यांच्या मदारीचे मजारीचे दर्शन घेतले व श्रद्धांजलीही अर्पण केली. अशा थोर व्यक्तिमत्वाचे फोटो जाळण्याचे पाप पतित पावन या पुण्याच्या संघटनेने केले आहे.